तर नस्य केल्याने काय होतं ना, एकदम जे वाढलेलं बीपी आहे ते कंट्रोलमध्ये आणायला आपल्याला मदत होते.
हं.
मग त्याचसोबत आपण औषधी उपचार चालू करतो. सो औषधं आणि नस्य आणि पेशंटचे लाईफस्टाईल चेंजेस आपण जर का हे सगळं एकत्रित आणलं ना, तर ह्याचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट येतो बीपीमध्ये.
हं. हं. हं.
सो बऱ्याच वेळेला असंही होतं की आपण पेशंटनाच घरच्या घरी काही चूर्ण देतो आणि जसं तपकीर आपण ओढतो ना, तसं ओढायला सांगतो.
हं.
म्हणजे काय होतं, ह्या नस्याचा जो लाँग टर्म इफेक्ट पेशंटला मिळत राहतो.
हं.
सो अशा पेशंटना सुद्धा बीपी कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी त्याचा फायदा होतो.
हं, हं.
तर रिसेंटली आपल्याकडे एक साधारणतः थर्टी इयर्स ओल्ड मुलगा आला होता. त्याचे वडील कोविडच्या वेळी एक्सपायर झाले आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती सगळी जबाबदारी आली होती.
हं. हं.
सो त्याला हायपरटेन्शनचा त्रास सुरू झालेला आणि त्याच्यानंतर त्याला काही मेडिकेशन्स चालू केलेल्या होत्या. सो पण ते मेडिकेशन्स घ्यायला घेतल्यापासून ना त्याची झोप खूप डिस्टर्ब झाली होती आणि त्याच्यामुळे त्याला त्या गोळ्या बंद करायच्या होत्या.
हं.
पण डॉक्टरांनी सांगितलेलं की त्या काही बंद करता येणार नाही. सो ह्या पेशंटला आपण दोन पंचकर्म केली. आता त्याची आपण जर का हिस्ट्री घेतली तर त्याला स्ट्रेसचा त्रास होत होता आणि झोप न झाल्यामुळे त्याच्या शरीरातलं पित्त खूप वाढलं होतं.
हं.
सो आपण त्याला आधी विरेचन हे पंचकर्म करून घेतलं, जेणेकरून त्याचं अतिरिक्त पित्त शरीरातलं निघून गेलं आणि त्यानंतर आपण त्याला सात सेशन्स नस्याच्या केल्या.
हं. तर बरोबर. हं.
सो विरेचन आणि नस्य हे केल्यानंतर त्याचं बीपी जे आहे ते आता पूर्णपणे नॉर्मल आलेलं आहे आणि आपण त्याच्या गोळ्यासुद्धा पूर्णपणे स्टॉप केलेल्या आहेत.
हं.